सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सिन्नर शहरातील पद्मशाली समाजसेवा मंडळाच्या वतीने समाजाचे कुळदैवत दुर्गा सप्तशती पाठ, महामृत्युंजय मंत्र रचिता, वस्त्रोद्योगाचे जनक शिवभक्त चिरंजीवी भगवान महर्षी श्री मार्कंडेयांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. या प्रसंगी पूजा आरती करून महिलांनी हळदी कुंकू कार्यक्रम करून भव्य महाप्रसादाने जयंती उत्सवाची सांगता करण्यात आली. ब्रह्मदेवाचे मानसपुत्र म्हणजे भृगु महर्षी. या भृगु महर्षी आणि त्यांची पत्नी कयार्थी यांना भार्गवी, धाता आणि विधाता अशी तीन अपत्ये होती. भार्गवी म्हणजे लक्ष्मी ही विष्णूची पत्नी. धाता व अयाती यांना प्राणुंडू नावाचा पुत्र होता, तर विधाता आणि नियती यांच्या पुत्राचे नाव होते मृकंड. भगवान शंकराचे परमभक्त असलेल्या मृकुंडाला एकही पुत्र नव्हते. त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी शंकर भगवानची कठोर तपस्या केली. त्यांच्या या कठोर तपश्चर्येला भगवान शंकर प्रसन्न झाले आणि इच्छित वर मागण्यास सांगितला. तेव्हा मृकुंड यांनी पुत्रप्राप्तीची इच्छा व्यक्त केली. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, तुमच्या भाग्यात पुत्रप्राप्ती नाही, परंतु माझी एवढी कठोर तपश्चर्या केल्यामुळे मी आपणास एक पुत्र देत आहे. मात्र त्याचे आयुष्य फारच कमी आहे. तो अल्पायुषी आहे. तो फक्त सोळा वर्ष जगेल. मृकुंड आणि त्याची पत्नी मरुधावती यांनी ते मान्य केलं आणि भगवान शंकर तथास्तु म्हणून लुप्त झाले. दिवस महिना करीत करीत काही वर्ष उलटले. मृकुंडाच्या घरी एका मुलाने जन्म घेतला. त्याचे नाव मार्कंडेय असे ठेवण्यात आले. शिक्षण घेण्यासाठी मार्कंडेय यांना ऋषीमुनींच्या आश्रमात पाठवण्यात आले. तल्लख बुद्धिमत्तेचा मार्कंडेय सगळी विद्या घेऊन वयाच्या पंधराव्या वर्षी आपल्या घरी परतले. घरातील उदास व नाराजीचे वातावरण पाहून मार्कंडेय चिंताग्रस्त झाले. एवढ्या दिवसांपासून दूर राहिलेले मूल घरी परतल्यावर आई बाबा खुश होतात, आनंदून जातात, मात्र माझे आई बाबा का आनंदी नाही याचा ते विचार करू लागले. मार्कंडेयच्या आई वडिलांना माहिती होतं की मार्कंडेय हा अल्पायुषी आहे. सोळा वर्ष पूर्ण झाले की तो इहलोकातून परलोकात जाणार. पण हे त्या मार्कंडेयला कसे सांगणार? परंतु मार्कंडेयने आई वडिलांजवळ नाराजीचे कारण जाणून घेण्याचा हट्ट धरला. आई वडिलांनी मार्कंडेयला संपूर्ण कहाणी सांगितली. तेव्हा मार्कंडेय यांनी निश्चय केला आणि आपल्या आई वडिलांना सांगितले, मला काहीही होणार नाही, तुम्ही निश्चिंत राहा. असे सांगून आई वडिलांची आज्ञा व आशीर्वाद घेऊन भगवान शंकराची तपश्चर्या करण्यासाठी मार्कंडेय घराबाहेर पडले. भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी मार्कंडेय यांनी महामृत्युंजय मंत्राची रचना केली आणि त्याची सलग एक वर्ष जप करीत राहिले. वयाची सोळा वर्ष पूर्ण झाले. त्यांची मृत्यूची वेळ जवळ आली. तेव्हा साक्षात यमराज त्यांना घेऊन जाण्यासाठी आले. त्यावेळी मार्कंडेय शिवभक्तीत तल्लीन होते.
जसेही यमराजाने मार्कंडेय यांचे प्राण घेण्यासाठी पुढे आले तसे मार्कंडेय त्यांनी शिवलिंगाच्या भोवती घट्ट आलिंगन घेतले. त्यावेळी स्वतः शंकर भगवान त्या ठिकाणी प्रकट झाले आणि यमराजाला म्हणाले की बाळाचे प्राण तुम्ही नेऊ शकत नाहीत, मी या बालकास दीर्घायुष्य प्रदान करीत आहे. हे ऐकून यमराज मार्कंडेयाचा प्राण न घेता जीवदान देऊन परत गेला. त्यानंतर भगवान शंकर म्हणाले, मार्कंडेय, आपणाकडून लिहिण्यात आलेल्या महामृत्युंजय मंत्र आपणास खूप प्रिय असून भविष्यात जो कोणी या मंत्राचं स्मरण करेल त्यांना माझा आशीर्वाद सदैव मिळत राहील. या मंत्राचे जप करणारा व्यक्ती मृत्यूच्या भीतीपासून मुक्त होईल आणि भगवान शंकराची कृपा त्याच्यावर सदैव राहील. हेच ते बालक जे की पुढे महर्षी मार्कंडेय या नावाने ओळखले जाऊ लागले. महर्षी मार्कंडेय ऋषी हे भारतातील पद्मशाली समाजाचे कुलदैवत आहेत. भारतात आंध्र प्रदेश, तेलंगणा, तमिळनाडू, कर्नाटक व केरळ अशा संपूर्ण दक्षिण भागात वास्तव्य आढळून येते. या समाजातील लोकांचे मुख्य व्यवसाय म्हणजे कापड विणणे हे आहे. मार्कंडेय ऋषींचे वंशज भावना ऋषी यांनी कमळाच्या तंतूपासून धागा बनवून कापड तयार केले आणि ते देवांना वाहिले. यावरूनच पद्म म्हणजे कमळ आणि शाली म्हणजे कापड असे पद्मशाली नाव पडले असे म्हटले जाते. महर्षी मार्कंडेय ऋषीची जयंती पद्मशाली समाज बांधव फार मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी करतात. सिन्नर शहरात देखील सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी पद्मशाली समाजसेवा मंडळाच्या वतीने भगवान श्री मार्कंडेय जयंती विविध धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पूजाविधी, महाआरती करून महिलांनी हळदी कुंकू कार्यक्रम साजरा केला. त्यानंतर महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या प्रसंगी समाजाचे अध्यक्ष अशोक गोसके, उपाध्यक्ष किसन अंकार, उपाध्यक्षा स्वप्नाली भुसा व संगीता इघेवाड, सचिव राजेंद्र भुसा, खजिनदार बाळासाहेब इघेवाड, सदस्या तथा कारभारी व पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघमचे कार्यकारिणी सदस्य राधेश्याम दंताल तसेच रवी इघेवाड, गिरीश संभार, किशोर गुंटूक, महिला प्रतिनिधी सौ अनुराधा देवनपल्ली, सौ स्वाती दंताल, सौ सारिका इघेवाड व सर्व समाज बांधव भगिनींच्या उपस्थितीमध्ये यशस्वीपणे साजरा केला. SCN news साठी यश धनगर.
आज सिन्नर येथे सर्व पद्मशाली समाज बांधवाच्या वतीने आज भगवान मार्कंडेय महामुनींच्या जन्मोत्सवानिमित्त सर्व समाज बांधव आज उपस्थित राहिले आणि महाप्रसादाचा महामुनींचा इथे कार्यक्रम असल्याने सर्व समाज बांधवांनी प्र- भरपूर प्रतिसाद दिला. त्याबद्दल सर्व समाज बांधवांचे हार्दिक अभिनंदन व असाच हा कार्यक्रम पुढे चालू राहत जाणार आहे.
पद्मशाली समाज सिन्नर आयोजित अ, भगवान मार्कंडे ऋषी जन्मोत्सव सोहळा दोन हजार चोवीस अतिशय उत्साहात आणि असंख्य समाज बांधवांच्या उपस्थितीत पार पडला. त्याबद्दल सर्व समाजांचे आम्ही अ, आभारी आहोत आणि एक व्यवस्थित एक इव्हेंट पार पाडला आहे या सिन्नर येथे. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्व पद्मशाली समाज बांधवांसाठी मी जय मार्कंडे अ, करतो. आणि आज दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस रोजी महर्षी मार्कंडे म्हणजे पद्मशाली समाजाचे कुलदैवत, पद्म आम पद्मशाली समाजमध्ये मार्कंडे ऋषींचे कुलोत्पन्न सर्व आहेत आणि आम्ही आज त्यांचा जन्मोत्सव आम्ही अत्यंत आनंदाने व भक्तिभावाने साजरा करत आहोत. पद्मशाली समाज सेवा मंडळ सिन्नरतर्फे आज म- महर्षी मार्कंडेयाचे मूर्तिपूजन करून व तसेच सर्व समाज बांधव महाप्रसाद वाटप करून आज आपण साज अत्यंत आनंदाने व भक्तिभावाने साजरा करत आहोत.
जय मार्कंडे. अ, पद्मशाली समाजसेवा मंडळ सिन्नर अ, गेल्या दीडशे वर्षापासून इथे आमचे समाज इथे कार्यरत आहे आणि बऱ्याच वर्षापासून आम्ही अ, सिन्नरमध्ये वास्तव्यास आहे. पण दोन हजार पंधरापासून आम्ही मार्कंडे जन्मोत्सव अ, निमित्त हळदी कुंकाचा कार्यक्रम इथे आम्ही साजरा करत आहोत आणि मार्कंडे जन्मोत्सवाची आम्ही मिरवणूक देखील दोन तीन वेळा काढलेली आहे. अ, सगळे समाज उ- अति उत्साह म्हणजे उत्साहात येऊन इथे कार्यक्रमास उपस्थित राहतात आणि तुम्ही पाहतच आहात, आता सगळा समाज आज एकत्रित आलेला आहे. असे छोटे मोठे कार्यक्रम अजून आम्ही समाजामध्ये करत आहोत. पण आमची एक अशी एक खंत आहे, जे अ, सिन्नरमधील जे अ, लो लोक आहेत त्यांच्यापर्यंत आम्हाला असं पोचवावं असं वाटतं का इतके वर्ष आम्ही इथं वास्तव्यास असून देखील आज आमच्या अ, मार महर्षी मार्कंड्यांची आज आम्हाला मंदिराची स्थापना इथं झा झालेली नाही आहे. आम्हाला मंदिर हवं आहे. आम्ही इकडे तिकडे असं कार्यक्रम सादर करतो किंवा साजरी करतो, पण आमची सगळ्यांची अ, समाजाच्या वतीने मी एक विनंती करते का आम्हाला आमच्या अ, मार्कंडेय ऋषींसाठी एक छोटंसं मंदिर व्हावं अशी एक आशा आशा व्यक्त करते.
हॅलो, आज मार्कंडेय महामुनींची जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. मी प्रथम सिन्नरच्या पद्मशाली समाजाचे सर्वांचे या आपल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वागत करतो आणि अध्यक्षांच्या वतीनं मला एक घोषणा करायला सांगितलेली आहे, त्याचं मी या ठिकाणी निवेदन करतो. आपण भगवान मार्कंडेय मंदिराच्या बांधकामासाठी या ठिकाणी देणगी पुस्तकं तयार केलेलं आहे. तर मी समाजाच्या सर्व समाज बांधवांना अशी विनंती करेल की आपल्या यथाशक्ती या मंदिरासाठी जेवढी जास्तीत जास्त देणगी देता येईल तेवढी आपण द्यावी आणि हे मंदिर सिन्नरमध्ये एक छानपैकी आपल्या समाजाचं रूप घेऊन तयार होईल अशी प्रार्थना मी तुम्हाला सर्वांना.